देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज एक विशेष सूचना देवराधा ट्रस्टतर्फे प्रसारित करण्यात येत आहे. देवराधा ट्रस्ट दरवर्षी ज्योतिष प्रशिक्षणाचा कार्यक्रम आयोजित करते. दोन हजार चोवीस सालचा ज्योतिष प्रशिक्षणाचा कार्यक्रम येत्या सहा जूनपासून सुरू करण्यात येत आहे. ह्या कार्यक्रम पूर्णतः रेसिडेन्शियल कोर्स असून याची फीस पन्नास हजार रुपये आहे. फीस ॲडव्हान्समध्ये जमा करावी लागणार आहे. तसेच हा कोर्स रेसिडेन्शियल कोर्स असल्यामुळे आपल्याला एक महिना आमच्याबरोबर म्हणजे देवराधा ट्रस्टचे संचालक doctor C A Ashok Kumar Gupta यांच्याबरोबर राहावं लागेल. Doctor C A Ashok Kumar Gupta आपल्याला व्यक्तिगतरित्या ज्योतिष शिकवतील, आपल्याला व्यक्तिगतरित्या परफेक्ट ज्योतिषी बनवून देतील. हा कार्यक्रम पूर्णतः रेसिडेन्शियल कोर्स आहे. फी ॲडव्हान्समध्ये पूर्ण जमा करावी लागेल. कुठल्याही परिस्थितीमध्ये फी ही रिफंडेबल नसून ह्या ज्योतिष प्रशिक्षण कार्यक्रमाला ॲडमिशन घेण्याची पात्रता ही केवळ दहावी पास इतकी आहे. दहावी पास असलेली कुठलीही व्यक्ती या कार्यक्रमामध्ये ॲडमिशन घेऊ शकते. फक्त याची कंडिशन दोनच आहेत की हा रेसिडेन्शियल कोर्स आहे. आपल्याला doctor C Ashok Kumar Gupta Devradha ट्रस्टच्या कुठल्याही ऑफिसमध्ये राहण्यासाठी बोलवतील. आपल्या राहण्या जेवण्या खाण्याची सोय सगळी देवराधा ट्रस्टतर्फे केल्या जाईल. तसेच अभ्यासाचे जे स्टडी मटेरियल आहे म्हणजे ज्योतिषशास्त्रावरची दोन तीन पुस्तकं, वह्या, पुस्तकं, पेन, पेन्सिल, रबर सगळं आपल्याला जे आहे ते देवराधा ट्रस्टतर्फे पुरवण्यात येईल. आपल्या फीमध्ये ह्या सगळ्याचा समावेश केलेला आहे. मात्र ह्या कोर्सची फी रिफंडेबल नाही. एक महिना पूर्ण अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर मग आपल्याला सर्टिफिकेट दिल्या जाईल आणि त्यानंतरच आपल्याला देवराधा ट्रस्टचं ऑफिस सोडण्याची परमिशन दिल्या जाईल. मध्ये जर आपण प्रिमाईस सोडून गेलात किंवा कोर्स अर्धवट सोडून गेलात तर पैसे रिफंड करून दिल्या जाणार नाही, पैसे रिफंडेबल नाहीत. ॲडमिशन लिमिटेड सीट्स अवेलेबल आहे. ॲडमिशनसाठी लिमिटेड सीट्स अवेलेबल आहेत, त्यामुळे जी व्यक्ती पहिले संपर्क साधेल तिलाच ॲडमिशन दिल्या जाईल. फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवरती ॲडमिशन जे आहे ते केल्या जातील, त्यामुळे लवकरात लवकर आपण संपर्क करावा. याची सर्टिफिकेशन कोर्स हा सर्टिफिकेट कोर्स आहे. देवराधा ट्रस्टतर्फे आपल्याला सर्टिफिकेट देण्यात येईल. ह्या सर्टिफिकेट कोर्समध्ये ज्योतिषाचा सखोल अभ्यास तसेच प्रात्यक्षिक म्हणजे पत्रिका कशी पाहावी, त्याचं विश्लेषण कसं करावं, सिद्धांत इत्यादींचा समावेश केलेला आहे. हा अतिशय उपयुक्त कोर्स असून वर्षातनं एकदाच फक्त आयोजित केला जातो आणि लिमिटेड सीट्स, लिमिटेड विद्यार्थ्यांनाच ॲडमिशन दिली जाते. त्यामुळे आपण लवकरात लवकर संपर्क करावा. आमचे संपर्क क्रमांक खाली दिलेले आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क करू शकता. लक्षात ठेवा, संपर्क हा केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच साधावा, कॉल करू नये.